शरद पवार, शरद पवार. शिवानी खाल्लं.
अरे या रस्त्याचं सिमेंट कुणी खाल्लं?
शिवानी खाल्लं, शिवानी खाल्लं.
अरे या प्रशासनाचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे या प्रशासनाचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे या रस्त्याचं सिमेंट कुणी खाल्लं?
शिवानी खाल्लं, शिवानी खाल्लं.
अरे या रस्त्याचं डांबर कुणी खाल्लं?
शिवानी खाल्लं, शिवानी.
करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
शरद पवार, शरद पवार.
आज अनेक वर्ष महाड नगरपालिकेमध्ये प्रशासन राज्य चालू आहे. हे प्रशासन राज्य चालू असताना अत्यंत मनमानी पद्धतीने कारभार चालू आहे. प्रशा जनतेचे लाखो रुपये रस्त्याच्या कामांवर खर्च होत आहेत. जिथं खड्डे पडत आहेत तिथं कुठल्याही प्रकारची काळजी न घेता डांबर फासली जाते, दगडी द रेती टाकली जाते, ती दुसऱ्या दिवशी तो रस्ता लगेच खराब होतो. आज आम्ही या प्रशासनाचा विरोध करण्यासाठी ही आमची जलतरण स्पर्धा आम्ही इथं आयोजित केली होती. आम्ही दोन दिवस अगोदर प्रशासनाला निवेदन दिलेलं होतं की आम्ही या पद्धतीची आम्ही स्पर्धा भरवत आहोत. प्रशासनाने आमच्या या प्रश्नाकडे कुठल्याही प्रकारचं गांभीर्याने लक्ष न देता केवळ आपला सगळं पाप झाकण्यासाठी दोन दिवसात रातोरात जे काही खड्डे होते त्याच्यामध्ये माती, खडी आणि जे काही तत्सम वस्तू होत्या त्या टाकून खड्डे बुजवण्याचा केविलवाणे प्रयत्न केलेला आहे. हे बेचाळीस लाख मग गेले कुठं? आणि हा प्रशासन हे मनमानी पद्धतीने काम चालू आहे. राष्ट्रपती राजवट चालू असल्याचं आता आम्हाला होत आहे वाटतंय. आज आमच्या जनतेला इथे रस्त्यावर उतरण्याची वेळ आली, पाण्याच्या डबक्यामध्ये पोहण्याची वेळ आली. या विरोधात आम्ही हे जनआंदोलन छेडलेलं आहे आणि जर का आम्हाला योग्य न्याय न मिळाला तर यापुढची कारवाई आम्ही प्रशा आम्ही अधिकाऱ्यांच्या विरोधात त्यांच्या मालमत्तेची चौकशी करण्यासाठी आम्ही पुढचे वर निवेदन देणार आहोत.
पाहत रहा कोकणचं युवा न्यूज चॅनल कोकण तक.